सध्या प्रत्येक पालकाचा कल हा आपल्या मुलांना उत्तम शिक्षण देऊन त्यांना आपल्या पायावर खंबीरपणे उभे करण्याकडे आहे. यामध्ये सर्वोत्तम शाळेमध्ये ॲडमिशन घेण्यापासून आपल्या मुलांनी भविष्यात काय केलं पाहिजे या सगळ्याचा विचार पालक करतात. त्याचप्रमाणे मुलांच्या भवितव्याचा विचार राज्य सरकार देखील करत आहे. आता प्रत्येक शाळांमध्ये CBSE पॅटर्न राबवण्यात येणार आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सध्या केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडे म्हणजेच CBSE कडे पालकांचा जास्त ओढा आहे. म्हणूनच आता राज्यातील सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये CBSE पॅटर्न राबवण्यात येणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून याची सुरुवात होणार आहे. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी पावले उचलली जात आहेत. त्यानुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये इयत्ता पहिलीला CBSE पॅटर्न लागू होईल, तर शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये दोन टप्प्यात हा पॅटर्न राज्यात राबवला जाणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये अन्य इयत्तांचा CBSE पॅटर्न लागू होणार असून त्यानुसार नवीन अभ्यासक्रम तयार करणे, त्यावर आधारित पाठ्यपुस्तके बालभारतीमार्फत छापणे अशी कार्यवाही देखील सुरू होणार आहे. या वर्षभरात शिक्षकांना नवीन अभ्यासक्रमाची माहिती देऊन त्यांना वेगळे असे प्रशिक्षण दिले जाणार आहे. हे प्रशिक्षण दिल्याने शिक्षकांच्या ज्ञानातही भर पडणार आहे. यातून विद्यार्थी अजून उभारून येण्यास मदत होईल. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा विकास व्हावा, विद्यार्थ्यांना सुविधा मिळाव्यात यासाठी शालेय शिक्षण मंत्र्यांपासून प्रत्येक शिक्षणाधिकारी एका एका शाळेची जबाबदारी स्वीकारणार आहे. यामध्ये शाळेच्या छोट्या मोठ्या अडचणी सोडवणं, शाळेच्या विकासाला हातभार लावण्याची मुख्य जबाबदारी या शिक्षणाधिकाऱ्यांमार्फत घेतली जाईल. मागच्याच वर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. याच्या अनुषंगाने राज्यातील सर्व शाळांमध्ये मराठी शिकवणं सक्तीचं असल्याचा कायदा झाला आहे. त्यामुळे कोणत्याही माध्यमाची किंवा कोणत्याही बोर्डाची आणि व्यवस्थापनाची शाळा असली तरी हा नियम सर्वांना लागू आहे. या नियमाच्या पालनाबाबत शिक्षण विभागाची करडी नजर या सर्व शाळांवर राहणार आहे. जर शाळांमध्ये मराठी शिकवलं जात नसेल किंवा याबाबत टाळाटाळ करण्यात येत असेल तर शाळांची तक्रार पालकांना थेट शिक्षण विभागाकडे करता येणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार शिक्षण विभागासाठी आखण्यात आलेल्या दहा कलमी कार्यक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येणार आहे. यामध्ये विभागाच्या अधिकाधिक सेवा या ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करण्याच्या दृष्टीने नियोजन करण्यात येणार आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी कृती कार्यक्रम आखून राज्यात कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येणार आहे.
शिक्षण विभागातील अधिकारी शाळांना भेटी देऊन तेथील परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. भेटी दरम्यान स्वच्छतागृह, स्वयंपाकगृह, आहार, स्वच्छ पिण्याचे पाणी, बैठक व्यवस्था इत्यादी सुविधांसोबत अभ्यासक्रमावरही लक्ष केंद्रित करणार आहेत. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कला, क्रीडा अशा गुणांचा विकास झाला पाहिजे, त्यासाठी विभागातील शाळेबाबत योग्य ते नियोजन करणार आहेत. तालुका स्तरावर इतर शाळांना मार्गदर्शक ठरेल अशी एखादी आदर्श शाळा निर्माण करण्याचा उपक्रम देखील राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये वाचनालय, अत्याधुनिक प्रयोगशाळा, संगणकीकृत वर्ग, क्रीडांगण, खेळाचं साहित्य इत्यादींचा समावेश करावा अशी सूचना शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंकडून करण्यात आली आहे. या दहा कलमी कार्यक्रमाच्या अंमलबजावणीमुळे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक व सामाजिक असा दोन्ही बाजूंनी विकास होणार आहे. Maharashtra मध्ये प्रत्येक शाळेत मराठी विषय अनिवार्य करण्यात येणार असल्यामुळे प्रत्येक मुलाला आपली मातृभाषा सहज येणार आहे. यामध्ये त्यांना आपल्या भाषेविषयी प्राथमिक ज्ञान व अधिक माहिती जाणून घेता येईल. CBSE पॅटर्नमुळे सर्व शाळा समपातळीला आणण्याचा हा सरकारचा प्रयत्न दिसून येतो. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.